हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, म्हणजेच माझ्या गावी. हे गाव आहे सोयगाव तालुक्यात. तर गाईज, तुम्ही सोयगाव तालुक्यात वाडी किल्ला म्हणून ऐकला असेल, तर या किल्ल्यांच्या काही अंतरावर आपलं शेत आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत राहा. सो होप तुम्हाला खूप आवडेल. तर ही जर्नी अशी राहणार आहे की आपलं शेत हे डोंगरी आणि नद्यांच्या भागात असल्यामुळे तुम्हाला खूप आवडेल. आणि तर आपण पुढे बघूया. तर गाईज, आपण फायनली वाडी किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. तर आपल्याला आता इकडनं 1 ते 2 घंट्याच्या वॉकिंग डिस्टन्स नंतर आपण आपल्या शेतात पोहोचणार आहोत. तर तुम्ही हा बघू शकतात, हा आहे तो वाडी किल्ला. तर गाईज, तुम्ही बघितला असेल तर अजून याच्या पश्चिमी साईडला सुद्धा एक किल्ला आहे, ज्याला जंजिरा किल्ला असं किंवा वसईचा किल्लाही असे म्हणतात. तर आपण कधी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की या किल्ल्यावर व्हिजिट करू. तर तुम्ही बघू शकतात. तर तुम्ही शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा, अजून तुम्हाला खूप छान आणि मनमोहक दृश्य दिसेल. आता तुम्ही समोर बघू शकता, त्या डोंगराच्या पलीकडल्या भागात आपल्याला जायचं आहे. तर आपल्याला स्टार्टिंगला 3 नद्या पार कराव्या लागणार आहेत. तर त्यातली ही पहिली नदी आलेली आहे. ही नदी पार करून आपल्याला त्या भागात जायचं आहे, त्या पलीकडे जायचं आहे. तर शूज काढून आपण पार करूया. तर चला जाऊया त्या साईडला. तर आपण पाण्यात उतरलेलो आहे. खूप थंड आणि छान पाणी आहे.
मी आधी कधी नदी ओलांडलेली नव्हती, कारण मी आधी आलेलो तर उन्हाळ्याच्या महिन्यात आलेलो, ज्यावेळेस नदी कोरडी असते. तर फायनली मी पोचलेलो आहे आणि मी नदी क्रॉस केलेली आहे.
तर तुम्ही समोर घर बघू शकता. ही पहिले शाळा होती या भागातली, पहिली चौथी, पण आता ती बंद झालेली आहे.
तर गाईज तुम्ही बघू शकता, हे बघा
तर आपण समोर बघू शकता, आता आपल्याला एक सेकंड नदी लागणार आहे, ती पण आपल्याला क्रॉस करायची आहे.
आपल्याला एक नदी ऑलरेडी लागली होती. आता एक नदी वापस आपल्याला क्रॉस करायची. ही बघा आता ही जराशी स्मॉल वाटते, हे बघा, तर आपण करून घेऊया.
तर हे समोर डोंगर बघू शकता तुम्ही, त्याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. तर आपण नदीजवळ पोहोचलेलो आहोत, पण ही नदी मी शूज न काढता क्रॉस करेल.
तर उडी मारलेली आता एक मिनिट, खूप डिफिकल्ट रोड आहे हा. काय आता एवढासा क्रॉस करायचा राहिलाय. फायनली आपण न पाय ओले करता नदी क्रॉस केलेली. आता अजून एक नदी बाकी आहे, ती पण लवकरच आपण क्रॉस करूया.
तर आपण पुढे आलेलो आहोत. तर मला माझ्या समोर एक तिसरी नदी सुद्धा दिसत आहे. नाही, फॉरेस्टरचा भाग असल्यामुळे इथं खूप जंगली भक्षक जनावर सुद्धा राहू शकतो, म्हणून इथं सावधगिरीने जावं लागतं. इथे एक मंदिर दिसत आहे.
जो
दोन नद्या डिवाइड होतात. आपल्याला इथून आता इथं पार करणं एकदम इझी. तर काय आपण पोहोचलोय फायनली.
तर गाईज, खूप रिलॅक्स प्लेस आहे हा. इथे आल्यावर एकदम सुकून वाटतो आणि तुम्ही शेतात गेल्यावर तर बघणारच आहात. हे जंगल खूप प्राचीन आहे. तर आपण काही क्षणातच लवकरच पोहोचणार आहोत.
हे बघा गाईस, आपण आता अर्ध्या माउंटला पोहोचलेलो आहे. मागे पण बघू शकता.
तुम्ही बघू शकता, आपण अर्धा रस्ता पार केलेला आहे. तर आपण लवकरच पोहोचणार आहोत. तुम्हाला समोर माउंट तर दिसतच असेल. त्या माउंट जवळ पोहोचतात आपलं शेत आपल्याला दिसणार आहे. आणि या शेतात सर्वात महत्वाची आणि चांगली बात म्हणजे इथं खूप एन्जॉय करत जायला मिळते, कारण बहुतेक जणांचं तुमचं सुद्धा शेत असेल ते तुमच्या गावाजवळ असेल, पण हे आमचं शेत हे थोडं माउंटवर असेल.
आणखीन चांगला फील येतो.
तर तुम्हालाही माउंट आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आपण आपल्या शेताजवळ पोहोचलेलो आहोत. तर 5 मिनिटात आपल्याला आपल्या शेताचं दर्शन होणार आहे. तर गाईस, तुम्ही ती डोंगर रांग बघू शकता, ते आपलेच आहे, तिथेच आपले शेत आहे. तर आपण 5 मिनिटात तिथे पोहोचणार आहोत.
या भागात आहे आपलं शेत.
ते आहे आपलं शेत. लवकरच आपण तिथे पोहोचणार आहोत.
थोडासा वेट करावा लागेल.
तर हे बोरीचा झाड आहे. तुम्हालाही बोरा आवडत असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बोरा लाल झाल्यावर खूप मस्त लागतात, तुम्ही बघू शकता. ही बघा ती बोर, हे आपल्या शेताच्या स्टार्टिंगलाच आपल्याला भेटलेले आहे. तर आपण आपल्या शेतात पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. या डोंगर रांगेपासून तर त्या डोंगर रांगेपर्यंत जागा आपलीच आहे पूर्ण शेत. तर इथे कुठल्या तरी कारणामुळे नुकसान झालेलं थोडंसं दिसत आहे आपलं. मी थोडा रस्ता विसरलेलो आहे, तर हा आता जरा दिसत आहे गाईस, थोडा विसरलेलो होतो. कुठे आहे ते? हा रस्ता हरवलो. तर हे काका आहेत जे आपलं शेत बघतात. तर हे नुकसान झालेलं आहे आपलं इथल्या प्राण्यांमुळं, बघू शकता तुम्ही. तर गाईस तुम्ही बघितले असेल इथे काही वन्य भक्षक जीव आहे, वाघ, बिबट्या आणि रानडुक्कर आणि हरिण हे रात्रीचे येऊन शेतात नुकसान करतात. तर काही प्रॉब्लेम नाही. तर आपण बघू शकता ते काका, हे आवळ्याचं झाड आहे आपल्या शेतामध्ये, तर हे आवळा तोडण्यासाठी वरती चढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता तुम्ही आवळा. तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
डायरेक्ट धरलो.
तर एक मोर आताच इथून उडालेला आहे. तर तो बघा आपल्याला काहीतरी देऊन गेला आहे. हा त्याचा पंख आहे. तर इथं मोरसुद्धा खूप आहेत. ते क्षणोक्षणी आपल्याला दिसत असतात, पण आता सध्या तो उडाला आहे, त्यामुळे आपण बघू नाही शकत. तर लवकरच त्याचीही भेट होईल आपली. हे बघू शकतात, मम्मी पप्पांनी सुद्धा खूप सारे आवळे जमा केलेले आहेत. तर गाईज, आपण आता त्या नदीजवळ जाणार आहोत, ज्या नदीकडून आपल्या शेताला पाणी मिळते. तर ही आहे ती नदी, आपण बघू शकता समोर. तर गाईज, इथे आजूबाजूला सुद्धा खूप ऐतिहासिक स्थळे आहेत. आपल्या शेताच्या बाजूला दोन बुद्ध लेणे आहे, घटोत्कच म्हणून एक तुम्ही नाव ऐकलं असेल, आणि एक फोर्ट सुद्धा आहे, किल्ला. तर एका व्हिडिओ ते दाखवणं शक्य नाही, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मी दाखवेल. तर आपण आता शेताच्या दुसऱ्या बाजूला जाऊया, ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आपल्या शेतात तूर आलेले आहे. तुम्ही बघू शकता, ते तुरीचे सगळे पिकं आपण लावलेले होते. चारही बाजूने दिसते ते तूर आपलीच आहे. तो डोंगरपासून तर ह्या इकडल्या झाडापर्यंत.
तर तुम्हाला पुढचाही भाग दाखवेल पण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तर हे डोंगर बघू शकता, चारी बाजूनं पसरलेले आहे. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि लवकरच तुम्हाला आपण नेक्स्ट टाईम याचा नेक्स्ट पार्टसुद्धा दाखवूया आणि इथला ऐतिहासिक काही भाग आहे तो सुद्धा दाखवणार आहोत. तर तरी आपण भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So thank you. तर भेटूया गाईज लवकरच.